ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हातकणंगलेत महाविकास आघाडी उमेदवार देण्याच्या तयारीत, भाजपच्या 45 प्लसच्या नाऱ्याची जयंत पाटील यांनी उडवली खिल्ली. महाविकास आघाडी हातकणंगले मतदारसंघामध्ये उमेदवार देण्याच्या तयारीत असून आज राजू शेट्टी यांची स्वाभिमानी शेतकरी संघटना जर महाविकास आघाडीला पाठिंबा देणार नसेल तर तिथे नक्कीच उमेदवार दिला जाईल, अशी घोषणा महाविकास आघाडीचे नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केली. तसेच वंचित बहुजन आघाडीबाबतही 2 दिवसात निर्णय होणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय.
आज सकाळी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी कोल्हापूर विमानतळावर माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी महाविकास आघाडीच्या जागा वाटपावर भाष्य केले. सांगलीतील राजकीय पेचावर भाष्य करताना जयंत पाटील यांनी सांगलीत शिवसेनेने उमेदवार जाहीर केला असला तरीही यातून काही तोडगा निघतो का, यावर चर्चा सुरू असल्याचं म्हटलं आहे. 45 प्लस या भाजपच्या नाऱ्याची जयंत पाटील यांनी खिल्ली उडवताना कोल्हापूर आणि साताऱ्याच्या दोन्ही जागा कमी होत असतील तर मग कसला 45 प्लस दावा असा टोला हाणला.